अध्याय पहिला, श्लोक चौथा. तिसऱ्या श्लोकात आपण पाहिला की दुर्योधन, जो वासना, इच्छा याचा प्रतीक आहे आणि अंधराजा धृतराष्ट्राचा पुत्र आहे, तो आपल्या गुरु द्रोणाचार्यांकडे जातो. द्रोणाचार्य जुने संस्कार व सवयी याचे प्रतीक आहेत. दुर्योधन चातुर्याने त्यांना पांडवांच्या सैन्यातील महान योद्ध्यांची आठवण करून देतो. हे सांगताना दुर्योधन फक्त आपली भीती व्यक्त करत नाही, तर द्रोणांना पूर्ण सामर्थ्याने युद्ध करण्यास प्रवृत्त करतो. आता चौथ्या श्लोकात दुर्योधन पांडवांच्या सैन्यात उभे असलेले काही दिव्य सहकारी योद्ध्यांची नावे सांगतो. हे फक्त ऐतिहासिक राजा वा योद्धे नाहीत, तर आत्म्यात दडलेले ते आध्यात्मिक बल आहेत, जे साधकाच्या ध्यान व योगाभ्यासातून जागृत होतात. या श्लोकाचा शब्दशः अर्थ जाणून घेऊ. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुद्धि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथा. म्हणजेच दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणतो, पहा, पांडवांच्या सैन्यात महान पराक्रमी योद्धे उभे आहेत. हे सामान्य पुरुष नाहीत, तर भीम आणि अर्जुन यांच्या इतकेच धनुर्विद्येत पारंगत पराक्रमी महारथी आहेत. त्यांच्यात युयुधान, विराट आणि पराक्रमी राजा द्रुपद विशेषत्वाने चमकत आहेत. या श्लोकात तीन योद्ध्यांचा उल्लेख आहे, युयुधान, विराट आणि द्रुपद. आता आपण या तीन योद्ध्यांचा खोल आध्यात्मिक अर्थ समजून घेऊ. यासाठी आधी त्यांच्या Mahabharata तील कथा पाहू आणि मग ती ध्यान साधनेशी जोडू. सर्वात आधी युयुधान. युयुधान म्हणजे श्रद्धा आणि भक्ती. Mahabharata त युयुधानाला सात्यकी म्हणतात. तो अर्जुनाचा शिष्य व पांडवांचा अत्यंत निष्ठावंत सहकारी होता. रणभूमीवर त्याने नेहमी अर्जुनाच्या रक्षण केले आणि कधीही त्याची निष्ठा डगमगली नाही. ध्यानात ही श्रद्धा आणि भक्ती साधकाची खरी सोबती असते. भक्ती नसल्यास ध्यानाच्या क्रिया यांत्रिकच राहतात. श्रद्धा ही ती चुंबकीय शक्ती आहे जी साधकाला शंका व अडचणीच्या काळातही साधनेत स्थिर ठेवते. युयुधान आपल्या अंतःकरणातील भक्ती त्या शत्रूशी लढते ज्याला संशय आणि अविश्वास म्हणतात. हा तोच शत्रू आहे जो अनेकदा कानात कुजबुजतो, ध्यान खरंच कार्य करतो का? मी कधी देवाला भेटू शकेन का? युयुधान त्या आंतरिक निष्ठेचे प्रतीक आहे जी शंकेच्या, अविश्वासाच्या शत्रूशी झुंज देऊन साधकाला ईश्वराकडे खेचते. आता विराट. विराट गहन ध्यानातील आनंद म्हणजेच Samadhi चे प्रतीक आहे. Mahabharata त पांडवांनी वनवासात आपले तेरावे वर्ष राजा विराटाच्या दरबारात गुप्त रूपाने घालवले. विराटाने अंजानेपणे त्यांना आश्रय व संरक्षण दिले, जोपर्यंत ते आपले राज्य परत मिळवण्यास तयार झाले नाहीत.
त्याचप्रमाणे ध्यानात समाधी साधकाला आश्रय देते. समाधीच्या स्थितीत आत्मा तात्पुरता सांसारिक ओळखीपासून मुक्त होऊन दैवी मौन व आनंद अनुभवतो. हे क्षणे पुढच्या साधनेसाठी शक्ती व आत्मविश्वास देतात. जसा विराटाचा महाल पांडवांसाठी सुरक्षित ठिकाण होता, तशीच समाधी साधकाला आत्मसाक्षात्काराच्या प्रवासासाठी सुरक्षितता व बळ देते. आता द्रुपद. द्रुपद वैराग्य आणि तीव्र संवेगाचे प्रतीक आहे. ती प्रखर आंतरिक ज्वाला जी साधकाला जगाच्या मोहापासून दूर नेते आणि मुक्तीकडे वेगाने घेऊन जाते. Mahabharata त द्रुपद पंचाळ देशाचा राजा होता. तरुणपणी तो द्रोणाचार्याचा मित्र होता, पण नंतर परिस्थितीमुळे ते वैरी झाले. द्रोणाने अपमान केल्यावर द्रुपदाच्या मनात तीव्र सूड भावना निर्माण झाली. त्या प्रखर इच्छेमुळे त्याने यज्ञ केला, ज्यातून द्रौपदी व धृष्टद्युम्न यांचा जन्म झाला. ही कथा दाखवते की प्रबळ इच्छा व जळणारी आकांक्षा दिव्य शक्तींना जन्म देतात. त्याचप्रमाणे साधकाचे तीव्र वैराग्य व ईश्वर प्राप्तीची तळमळ अंतर्मनातील कुंडलिनी शक्तीला द्रौपदी जागृत करते आणि जुने संस्कार जिंकण्याची शक्ती धृष्टद्युम्न प्रदान करते. ध्यानात जोपर्यंत ही आंतरिक जळण, मला ईश्वर मिळालंच पाहिजे, निर्माण होत नाही, तोपर्यंत मन संसाराच्या आकर्षणात अडकून राहते. द्रुपद म्हणजे ते वैराग्य जे साधकाला आसक्ती व इच्छांच्या मोठ्या सैन्याशी लढायला सामर्थ्य देते. अशा प्रकारे चौथ्या श्लोकात तीन दिव्य शक्तींचा उलगडा होतो. श्रद्धारूपी भक्ती युयुधान, समाधीचा आनंद द्रुपद. हे सर्व Mahabharata तील योद्धे असून ध्यान साधनेतील आंतरिक योद्ध्यांचेही प्रतीक आहेत. पण सेना अजून पूर्ण नाही. पाचवा व सहावा श्लोकात आपल्याला आणखी सूक्ष्म शक्ती भेटतील, जसे की स्मृती, चकितान, प्रज्ञा, काशीराज, तिकरकेतू आणि इतर. यांच्याही कथा Mahabharata त आहेत आणि ध्यान मार्गात गहन रहस्य लपलेली आहेत. आपण त्यांना पुढील श्लोक पाच मध्ये पाहू. BhagavadGita चा प्रकाश तुमच्या आंतरिक युद्धाला मार्गदर्शन करो, जोपर्यंत अंतःकरणात शांततेचे साम्राज्य प्रस्थापित होत नाही. धन्यवाद.